लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपण पहिल्या टप्प्यामध्ये मतदान असणाऱ्या विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा हा आता घेतो आहे. गत व्हिडिओमध्ये आपण चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला होता. अशातच या व्हिडिओमध्ये आपण विदर्भातीलच भंडारा गोंदिया या लोकसभा मतदारसंघाचा आढावा या व्हिडिओच्या द्वारे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. दोन हजार आठ साली झालेल्या लोकसभा मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर नव्याने भंडारा गोंदिया हा लोकसभा मतदारसंघ उदयास आला. त्यानंतर दोन हजार नऊ साली झालेल्या या मतदारसंघाच्या पहिल्याच लोकसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तिकिटावर प्रफुल्ल पटेल हे लोकसभेवर निवडून गेले. परंतु त्यानंतर झालेल्या दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीमधून नाना पटोले हे लोकसभेवर निवडून गेले. अशातच नंतरच्या काळात पटोले यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मन रमत नसल्या कारणाने भाजपाच्या ऐन सुगीच्या काळात पटोले यांनी भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी देत काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्यानंतर झालेल्या या मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार मधुकर कुकडे हे पटेल आणि पटोले यांच्या साथीने लोकसभेवर निवडून गेले. परंतु त्यानंतर झालेल्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा आपल्याकडे मिळवला आणि त्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे सुनील मेंढे हे लोकसभेवर निवडून गेले. त्यांनी त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रफुल्ल पटेल यांचा जवळपास दोन लाखांच्या मतांनी पराभव केला. अशातच येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये नाना पटोले यांनी तब्बल पंचवीस वर्षानंतर या मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचा उमेदवार हा मैदानात उतरवला आहे. त्यामुळे यंदा भंडारा गोंदियामध्ये काँग्रेस विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशी थेट लढत आपणाला पाहायला मिळणार आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये सध्याच्या घडीला भारतीय जनता पार्टीकडून सुनील मेंढे हे लोकसभेचे उमेदवार आहेत, तर काँग्रेसमधून प्रशांत पडोळे हे मैदानात असणार आहेत. याचबरोबर वंचित बहुजन आघाडीमधून संजय केवट आणि बहुजन समाज पार्टीमधून संजय कुंभलकर हे मैदानात असणार आहेत. याचबरोबर पक्षांतर्गत नाराजीमुळे अनेक बंडखोर नेते देखील या निवडणुकीच्या रिंगणात असलेले आपणाला पाहायला मिळत आहे. त्यामुळे या मतदारसंघाची निवडणूक ही यंदा बहुरंगी होणार असल्याचं चित्र हे सध्या दिसून येत आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये आमदारांच्या संख्येवरून सध्या महायुती आणि महाविकास आघाडीचं समसमान असं प्राबल्य आपणाला दिसून येतं. खरं तर या मतदारसंघामध्ये नाना पटोले विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रफुल्ल पटेल अशी थेट लढत होईल अशी सुरुवातीला चर्चा होती. परंतु या दोन्ही मातब्बर नेत्यांनी ही निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतल्याने मेंढे विरुद्ध पडोळे अशी थेट लढत यंदा भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून आपणाला पाहायला मिळणार आहे. खरं तर भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ हा खुल्या प्रवर्गासाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघात यंदा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुनील मेंढे यांना अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची साथ मिळणार आहे. परंतु मेंढे यांचा मागील पाच वर्षात या मतदारसंघात फारसा जनसंपर्क दिसून आला नाही.
तसेच या मतदारसंघामध्ये त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये खास अशी काही विकास कामे केली नसल्याने मतदारांचा त्यांच्यावर रोष असल्याचं पाहायला मिळत आहे. याचबरोबर खासदार म्हणून निवडून आल्यावर देखील मेंढे यांनी भंडारा नगर परिषदेचे अध्यक्षपद न सोडल्याने पक्षातीलच अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्यांच्यावर नाराज असल्याचं दिसून येत आहे. खरं तर मेंढे यांच्या पाठीशी महायुतीची ताकद असली तरी देखील पक्षांतर्गत असंतोषाचा फटका त्यांना या निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे मेंढे यांना पुन्हा एकदा भंडारा गोंदिया जिंकणं सोपं नसणार आहे. तर दुसरीकडे तब्बल पंचवीस वर्षानंतर डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या रूपाने या मतदारसंघामध्ये काँग्रेसने आपला उमेदवार मैदानात उतरवला आहे. अशातच या मतदारसंघातील काँग्रेस प्रेमींचा ओढा हा त्यांच्या बाजूने असणार आहे. मात्र या मतदारसंघातील काँग्रेसच्या जुन्या तसेच पक्षाला मोठे योगदान देणाऱ्या इच्छुक उमेदवारांना डावलत नवख्या पडोळे यांना लोकसभेची उमेदवारी दिल्याने कुठेतरी काँग्रेसच्या निष्ठावंतांमध्ये नाराजी दिसून येत आहे. त्यातच काँग्रेसचे माजी आमदार सेवक वाघाये यांनी बंडखोरी करत काँग्रेसच्या उमेदवाराला आव्हान दिलं आहे. नाना पटोले यांनी या मतदारसंघाची उमेदवारी ही पैसे घेऊन दिल्याचे आरोप वाघाये यांनी केले आहेत. याचबरोबर नाना पटोले यांनी आपली राजकीय हत्या केल्याचा राग देखील त्यांच्या मनात असल्याकारणाने त्यांच्या उमेदवारीचा फटका हा काँग्रेस उमेदवाराला येत्या निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. याचबरोबर माजी मंत्री तसेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बंडूभाऊ सावरबंदे हे सुद्धा भंडारा लोकसभा मतदारसंघाच्या मैदानात असण्याची शक्यता दिसून येत आहे. एकंदरीत ही सर्व पार्श्वभूमी लक्षात घेतली तर पक्षांतर्गत धुसफूस आणि निष्ठावंताची नाराजी पाहता या मतदारसंघातून काँग्रेसला देखील विजय मिळवणं सोपं नसणार आहे. याचबरोबर बसपा आणि वंचितचे उमेदवार या मतदारसंघात कोणाची मते खाणार यावर देखील या मतदारसंघाच्या निवडणुकीचा निकाल अवलंबून राहणार आहे. एकंदरीत येणाऱ्या भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीत यंदा जोरदार चुरस आपणाला पाहायला मिळणार आहे. अशातच भाजप आणि काँग्रेस या दोन्ही उमेदवारांमध्ये पक्षांतर्गत नाराजी असल्याचं आपणाला पाहायला मिळत आहे. त्यामुळे या मतदारसंघाच्या बहुरंगी लढतीत कोणता उमेदवार हा सर्वाधिक वरचढ ठरेल हे सांगणं सध्या तरी कठीण दिसून येत आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये तेली आणि पोवार समाजाचे वर्चस्व आपल्याला दिसून येते. अशातच या मतदारांची साथ यंदा कोणासोबत राहणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. एकूणच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार हा अगदी कमी मताधिक्याने निवडून येईल असं सध्या वाटत आहे. अशातच या मतदारसंघातील मतदार यंदा आपली साथ कोणाला देतील याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.